ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही आज काल अशा प्रकारच्या न्यूज पाहत असताल की योजना बंद होणार आहे किंवा योजनेच्या संदर्भात निगेटिव्ह न्यूज तुम्ही ऐकत असाल. तुमच्या मनामधला तो डाऊट जो आहे की खरंच या योजनेबद्दल काही बॅड न्यूज येणार आहे का, अशा प्रकारचा तुमच्या मनामध्ये जर प्रश्न पडला असेल तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या लाडक्या बहिणी या चॅनलवर पहिल्यांदाच आल्या आहेत किंवा नवीन आहेत, त्यांना माहिती नाही बरोबर, तर त्या सर्व लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या मनामधला जो काही मुद्दा आहे की या योजनेच्या संदर्भात, या योजनेच्या भविष्याच्या संदर्भात, तो मुद्दा अगदी कमी शब्दामध्ये मी क्लिअर करणार आहे. पहिला मुद्दा लक्षात ठेवा की एक तुम्हाला या व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर सांगतोय, एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. त्या संदर्भात वितरण कधी सुरू होणार त्या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ येईल चॅनलवर. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. खरंच योजना बंद होऊ शकते का या मुद्द्यावर आपण आता बोलूयात. एक एक मुद्दा आपण पहिल्यांदा घेऊयात. तुम्हाला माहिती आहे का, याच्या अगोदर म्हणजे खूप दिवसापूर्वी मी तुम्हाला ज्यावेळेस बघा लाडक्या बहिणींची संख्या कमी होऊ लागली बघा, म्हणजे हळूहळू लाडक्या बहिणींची संख्या कमी होऊ लागली, तर त्यावेळेस असं म्हणलं जायचं की हळूहळू संख्या कमी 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 होत जाईल आणि मग योजना बंद पडेल. पण असं नाही, ज्या अपात्र लाडक्या बहिणी होत्या त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकार लाभ देणार नव्हतं, ही त्यावेळेची भूमिका होती. आणि मग त्यावर स्पष्टीकरण म्हणून आदितीताई तटकरे म्हणजे ज्या या विभागाच्या महिला बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत, तर त्यांनी एक स्पष्ट शब्द वापरला होता आणि त्यांनी अशा प्रकारचं स्पष्ट विधान केलं होतं, ladki bahin yojana कधीच बंद होणार नाही. जशाला तसं त्यांनी जे बोललेलं वाक्य आहे ते मी सांगतो आहे. आता दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा सांगायला आहे तुम्हाला. आता तुम्ही आत्ता सध्या काही दिवसापासून जे आहे समाज माध्यमांमध्ये जर निगेटिव्ह न्यूज जर ऐकली असेल तर त्या संदर्भात आता तुमच्या मनामधला जी डाऊट डाऊट आहे की जी शंका आहे तर ते क्लिअर करूयात आपण. पहिला मुद्दा बघा की या योजनेच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे मार्च दहा रोजी या योजनेच्या संदर्भात मार्च ते मार्च दोन हजार पंचवीस मार्च ते दोन हजार सव्वीस मार्चपर्यंत लागणारे पैसे या योजनेसाठी काढलेले आहेत. हालाकी त्याच्यामध्ये जे आहे ते स्पष्ट सांगतोय, दहा हजार कोटी रुपयाची तर म्हणजे जे काही अमाऊंट आहे तेवढी त्याच्यात कमी आहे, पण त्यासाठी पुरवणी मागणी वगैरे त्या पद्धतीने किंवा मागचे काही जर त्यांच्याकडे असेल शिल्लक पैसे तर त्या पद्धतीने त्यामध्ये जे आहे ॲड केले जातील. पण मुख्य मुद्दा, दहा मार्च रोजी तुम्हाला माहिती आहे राज्याचा अर्थसंकल्प मांडला, खूप महत्त्वाचं बोलतो, व्यवस्थित ऐका. तर त्यावेळेस छत्तीस हजार करोड रुपयाची, व्यवस्थित ऐका, छत्तीस हजार करोड रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच ladki bahin योजनेसाठी पुढच्या मार्चपर्यंतचे पैसे सरकारने बाजूला काढलेले आहेत. दुसऱ्या शब्दामध्ये म्हणजे या योजनेसाठी लागणारा जो निधी आहे तर तो काढलेला आहे, त्यासाठी तरतूद केलेली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस मार्च, मागचा दहा मार्च या रोजी तुम्हाला माहिती आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली होती.
आणि त्यानुसार याच्या अगोदर पण तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस योजना चालू केली होती त्यावेळेस पण तरतूद करायला लागली होती. असं नाही की विदाऊट तरतूद न करता योजना चालणार नाही कोणतीच, प्रत्येक योजनेसाठी तरतूद लागते. तरतूद कशाची? पैशाची. तर त्याचप्रमाणे आता मार्चपर्यंत म्हणजे पुढच्या मार्चपर्यंत, आता आता तर हा मार्च संपत आलेला आहे, म्हणजे दोन हजार सव्वीसच्या मार्चपर्यंत दुसऱ्या शब्दामध्ये छत्तीस हजार कोटी रुपये काढलेले आहेत. पण तुमच्यापैकी बरेचसे लोक असं म्हणतील की सर छत्तीस हजार कोटी एवढे पुरेसे आहेत का? बघा, सरकारचं जे काही अंदाज होता त्यानुसार सरकारला असं वाटलं की संपूर्ण जे काही लाडक्या बहिणीची संख्या निघेल ती निघेल अडीच करोडच्या घरामध्ये, अडीच करोड एवढ्या लाभार्थ्यांची संख्या होईल. परंतु झालं असं की ती संख्या कमी अधिक होत आहे, म्हणजे कमी होताऐवजी जरी अपात्र लाडक्या बहिणी बाहेर गेल्या असल्या तरी पण संख्या मात्र वाढत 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 गेलेली आहे. आता मुख्य मुद्दा की जर आपण अडीच करोड जर का लाभार्थ्यांना जर आपण पंधराशे रुपये याप्रमाणेच लक्षात ठेवा, एकवीसशे रुपये सध्या तरी मिळणार नाहीत, हे मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. पंधराशे रुपये याप्रमाणे जर आपण पाहिलं प्रति महिना, पंधराशे रुपये याप्रमाणे जर प्रति महिना पाहिलं तर जवळपास लक्षात ठेवा त्रेचाळीस हजार करोड रुपये लागतात वार्षिक. किती? त्रेचाळीस हजार करोड. एकवीसशे रुपये तर काय सध्या मिळणार नाही. आणि बऱ्याचशा मला माही-, मला असं वाटतं की पुढच्या वेळेस पण एक त्रे एकवीसशे रुपये जे आहे प्रति महिना मिळे मिळेल यावर शक्यता खूप कमी आहे. कारण की पंधराशे रुपये याप्रमाणे जे आहे लाभ जो आहे तर तो येणाऱ्या काही वर्षामध्ये माझ्या मते तोच चालू राहील. आता दुसरा मुद्दा, आणि जर वाढला तर खूपच चांगला, त्रेचाळीस हजार करोड लागतात, पण एकवीसशे रुपयाचं जर गणित लागलं तर मग तो आकडा मोठा होतो. पण सध्या तुर्तास तरी राज्याच्या आर्थिक तिजोरीवर पडलेला बोज किंवा त्यावर येणारा ताण त्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा, जो त्रेसष्ट हजार कोटी खर्च लागणार होता एकवीसशे रुपयाने, किती एकवीसशे रुपये प्रति महिन्याने, तर तो एक त्रेसष्ट हजार कोटी रुपये खर्च सध्या तरी सरकार करणार नाही. मग किती करायला तयार आहे सध्या सरकार? पंधराशे रुपये याप्रमाणे. आणि त्याप्रमाणे सर्व मान्यवर जे नेते आहेत त्यांचे सर्वांचे विधान आलेले आहेत, त्यात काही शंका नाही आहे. पण छत्तीस हजार कोटीची तर ऑलरेडी तरतूद केलेली आहे, पण लागतो किती एक्झॅक्टली जर आपण पाहिलं तर एक्केचाळीस ते छेचाळीस हजार कोटी रुपयाची एवढी आपल्याला वार्षिक जी आहे गरज लागते. आणि सध्या किती केलेली आहे? छत्तीस हजार करोड रुपयाची. आता याच्यामध्ये पुरवणी मागणीच्याद्वारे वगैरे काही रक्कम वगैरे वाढवल्या जाईल, तो भाग वेगळा. पण तुर्तास तरी एक लक्षात ठेवा की सव्वीस पर्यंतचे पैसे त्यासाठी लागणारी तरतूद सरकारने मागच्या या महिन्यामध्ये दहा मार्च रोजी केलेली आहे. एवढा मुद्दा जर तुम्हाला क्लिअर झाला असेल तर याचा अर्थ असा स्पष्ट झालेला आहे की या योजनेसाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद सध्या सरकारने केलेली आहे. समजलं? आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे. मग तरी पण लक्षात ठेवा, तरी पण जे आहे खरंच योजना जी आहे बंद होऊ शकते का? तर ऑब्व्हियसली इथं बघा ना, मी तुम्हाला सांग आता काय सांगितलं आहे की या योजनेसाठी लागणारी तरतूद केलेली आहे. आता त्यामुळे तुम्ही समजून घ्या, तरतूदच स्वतः जितके पैसे लागतात ती त्याची तरतूद केलेलीच आहे, त्यामुळे काहीही काळजी करायची गरज नाही. दुसऱ्या मुद्द्याकडे येतो आता. आता खूप महत्त्वाचा मुद्दा, ही योजना का बरं बंद होणार नाही? आता तुम्हाला माझ्यापेक्षा पण चांगले चांगले कारणं माहीत आहेत, हालाकी मी सर्व कारणं या व्हिडिओमध्ये बोलायलो नाही, पण तुम्हाला माझ्यापेक्षा पण चांगले कारणं माहीत असतील, पण काही तुम्हाला कारणं सांगतो आहे. बघा, सरकारला जे आहे खरं तर विचार केला तर लाडक्या बहिणींची जी काही ताकद आहे तर ती माहीत आहे, यामध्ये कुणाच्या मनामध्ये दुमत नाही. दुसरा मुद्दा, खूप महत्त्वाचा मुद्दा, आता आत्ता जे बोलणार आहे तो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी पण ही योजना आहे. मग आर्थिक सक्षमीकरण असू द्या किंवा एकंदरीत महिलांचे सक्षमीकरण, मग त्याच्यामध्ये आरोग्य किंवा नेसेसिटी ज्या बी काही गरज असेल त्यासाठी त्या त्या पैशाचा उपयोग करू शकतात. आता त्याच्यामधून पण महिला बचत गटाद्वारे किंवा छोटे छोटे व्यवसाय चालवत आहेत, यांनी एकंदरीत आपल्या अर्थव्यवस्थेच्या चक्राला फायदाच होईल अशा प्रकारचं पण काही जे काही एक्सपर्ट आहेत तर तेही त्याच्या बाबतीत जे आहे अंदाज वर्तवत आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य लक्षात ठेवा की आर्थिक स्थिती जी आहे त्याच्यामध्ये पण सुधारणा होऊ शकते, असं नाही की त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्टच पडेल. दुसरा मुद्दा की आर्थिक चक्राला देखील याच्यामुळे मदत होऊ शकते, अशा प्रकारे काही लोकांनी याच्यापूर्वी पण विधान केलेले, त्या आधारावरच मी सांगायला, मनाने काही सांगायला नाही. त्यानंतर बघा, आता हे तर आपल्या पुढे उदाहरण आहेत की काही बचत गटाच्या द्वारे जे लाडक्या बहिणीच्या पैशाच्या उप ज्या उपयोग करून बऱ्याचशा बचत बचत गटाच्या द्वारे जे आहेत त्यांचं आर्थिक जे आहे सक्षमीकरण करण्याचं जे आहे ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महिला ज्या आहेत पुढे येत आहेत. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आता गरजेचं नाही की सर्वांनी किती छोटे छोटे व्यवसाय जे आहेत किंवा त्यांचा पूर्वीचा छोटासा व्यवसाय ते मोठे करतायत किंवा त्याचं उदरनिर्वाहाचं साधन बनत आहेत. सर्वांचे उदाहरणं थोडे महाराष्ट्राच्या पुढे आले आले नाही आले, परंतु याचा अर्थ असा नाही की छोटे छोटे व्यवसाय बऱ्याचशा लाडक्या बहिणीने चालू केले नाही, केलेत, ऑब्व्हियसली केलेत, त्याच्यातनं दोन पैसे मिळावेत असं जे आहे त्या लाडक्या बहिणीने छोटासा व्यवसाय चालू केलेला आहे. आपल्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये पण तुम्ही छोटासा काही व्यवसाय चालू केला असेल तर नक्की सांगा, जेणेकरून आपण जे आहे इतर जे काही लाभार्थ्यांना त्यांना पण सांगू की बघा लाडक्या बहिणी या मिळणाऱ्या ज्या काही आर्थ म्हणजे ज्या काही पंधराशे रुपये या प्रति महिन्यामधून पण छोटे छोटे व्यवसाय जे आहेत करत आहेत. आणि येणाऱ्या टायमामध्ये सरकारचं पण एक धोरण असणार आहे, ते म्हणजे आर्थिक साक्षरता जी आहे लाडक्या बहिणींमध्ये निर्मित करणे आणि त्याद्वारे त्यांना जास्तीत जास्त जो पैसा मिळणार आहे तर त्याचा कसा उपयोग करता येईल, आणखी कसं त्यांना आर्थिकदृष्ट्या कसं लिटरेट म्हणजे साक्षर करता येईल या संदर्भात पण जे सरकार येणाऱ्या टायमामध्ये धोरण राबवणार आहे. याप्रमाणे या त्या संदर्भात आदिती तटकरे यांनी तर खूप वेळेस विधान केलेले आहे. आता दुसरी बाजू परत म्हणजे किती रुपये लागणार, याचे फायदे काय आहेत हे तर मी सांगितलं तुम्हाला, पण आता दुसरा मुद्दा बघा, असं नाही लक्षात ठेवा की जे काही त्रेसष्ट हजार करोड रुपये आत्ताच लागणार आहेत असं नाही. ऑलरेडी यो योजनेला जवळपास पाहिलं आपण आता दहावा हप्त्याचं वितरण पण आता काही दिवसांनी येऊन ठेपलेलं आहे, दहाव्या हप्त्याचं म्हणजे दहा हप्ते म्हणजे दहा महिने, दहा महिने म्हणजे जवळपास एक वर्ष, एक वर्ष तर ऑलरेडी योजनेला झाले, एका वर्षाचे परत पैसे पण काढून ठेवले सरकारने, तरतूद केली आहे, म्हणजे दोन वर्ष तर निघले आहे. मग अशाच प्रकारे जे आहे येणाऱ्या टायमामध्ये लक्षात ठेवा, आताच बरेचसे जे काही हे आहेत म्हणजे मान्यवर आहेत त्यांचे विधान काय आलेले ते पण मी तुम्हाला दाखवतो. पण तत्पूर्वी खूप महत्त्वाची गोष्ट बघा, ladki bahin योजनेच्या प्रमाणेच सारख्याच योजना सारख्याच योजना म्हणजे जवळपास सेम सेम अशाच प्रकारच्या योजना बाकी राज्यांमध्ये पण चालू आहेत. उदाहरणासाठी सांगतोय, भारतामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आणली मध्य प्रदेशमध्ये आणि मध्य प्रदेशची योजना आपण कॉपी केलेली आहे, म्हणजे तिथलीच कॉपी पेस्ट मारलेली आहे. पण एक लक्षात म्हणजे संपूर्णच नाही पण <clears throat> बऱ्यापैकी बघा, मध्य प्रदेशमध्ये योजना चालू आहे ladki bahin yojana, सेम तिथं पण लाडली बहिणा योजना त्या योजनेला म्हणतात. कर्नाटकमध्ये पण तिची योजना चालू आहे, महालक्ष्मी योजना म्हणतात तिथे. आता बघा म्हणजे ladki bahin yojana तिथे पण महिलांना पैसे दिले जातात, कुठे अडीच हजार तर कुठे एकवीसशे अशाप्रमाणे. त्यानंतर बघा दिल्लीमध्ये पण लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये यापूर्वी पण आप सरकार म्हणजे केजरीवाल साहेबांनी पण तिथे पण लक्षात ठेवा की जी काही योजना होती लाडक्या बहिणींसाठी तिथे पण होती, हे लक्षात ठेवायची म्हणजे महिला सक्षमीकरण या संदर्भात. आता त्याच्यामध्ये परत जे आहे नंतरच्या सरकारने पण ती योजना चालू ठेवलेली आहे. आता महाराष्ट्र आहे परत, आता महाराष्ट्रामध्ये पण लक्षात ठेवा ladki bahin yojana चालू आहे आणि ही योजना किती प्रसिद्ध आहे, किती महत्त्वाची आहे आणि जी महत्त्वाची योजना असेल किंवा कोणतीही बाब त्यावर लक्षात ठेवा थोडंफार प्रमाणामध्ये जर का कुठलं निगेटिव्ह जर का चर्चा होत असतील तर त्याला लक्षात ठेवा, एवढं जे आहे तुम्ही जे आहे एक म्हणजे घाबरून जायची गरज नाही, तर आपण जे काही त्याच्या बाजू आहेत संपूर्ण त्या बाजू समजून घेणं गरजेचं आहे. आता काही विधानं जर आपण रिसेंटलीच पाहिली, एक चार पाच दिवसापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की योजना तब्बल पाच वर्षे सुरू राहणार. पहिल्यांदा त्यांनी विधान केलं होतं तसं किती योजना तब्बल पाच वर्षे सुरू राहणार हे अजितदादा पवार यांनी विधान केलं होतं. त्यानंतर बघा उपमुख्यमंत्री ज्यांना लाडका भाऊ ही म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांना लाडका भाऊ म्हणून जे आहे लक्षात ठेवा एक हे मिळालेलं आहे, म्हणजे काय ओळख मिळालेली आहे लाडकी बहीण योजनेमुळे, खूप प्रसिद्ध योज या त्यांना जे याच्यामुळे जे खूप प्रसिद्धी मिळाली होती, तर त्यांना पण लक्षात ठेवा त्यांनी सांगितलं कायमस्वरूपी जी आहे योजना सुरू राहणार आणि ते या योजनेसाठी खूप पुढे असतात आणि त्यासाठी ते प्रयत्न पण करीत असतात. त्यानंतर बघा एका कार्यक्रमादरम्यान जे आहे राज्याचे मुख्यमंत्री त्यांना पण विचारलं होतं योजना बंद होणार का वगैरे, तर त्यांनी सांगितलं होतं की योजना बंद होणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला अगोदरचं जे विधान सांगितलं होतं आदितीताई तटकरे यांचं पण त्यांना पण एका मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितलं होतं की ladki bahin yojana कधीच बंद होणार नाही. मग याच्यातनं अर्थ काय निघतो आहे, तर ज्या लाडक्या बहिणी म्हणजे ज्या नवीन आहेत आपल्या चॅनलला, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची जास्त काळजी करायची गरज नाही आहे. सध्या लक्षात ठेवा की आपल्यासारख्याच योजना बाकी राज्यांमध्ये पण चालू आहेत. आणि दुसरी गोष्ट, ही योजना जी आहे महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या संदर्भातली योजना आहे, त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. राहिला मुद्दा की निगेटिव्ह चर्चा जरी झाल्या तरी पण लक्षात ठेवा त्याच्या पॉझिटिव्ह बाजू पण पहा. त्यामुळे कुणीही काही काळजी करायची गरज नाही. तुर्तास लक्षात ठेवा, जसं की र-, मी आता मी स्वतः नाही बोलत, पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण थोड्या दिवसापूर्वीच म्हणले होते की पाच वर्ष ही योजना चालू राहणार आहे आणि ऑब्व्हियसली राहणार आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची कोणाला शंका नसायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता, पण काही काळजी करायची गरज नाही आहे. धन्यवाद.